आत्ता तुम्ही जो पाहताय ना समोर, निसर्गातला एक चांगला घटक जो माणसाला अन्न पुरवण्याचं साखळीमध्ये महत्त्वाचं काम करतो म्हणजे मधमाशा. यांचं आता सध्या स्थलांतर चालू आहे. एका ठिकाणाहून पूर्ण झुंडच्या झुंड दुसरीकडे चाललेली आहे. आता दुसऱ्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना अन्न आणि निवारा म्हणजे झाड एखादं चांगलं जिथं सुरक्षित आहे त्या ठिकाणी जाऊन ते आपली वस्ती करणार, पोळी बांधणार आणि आजूबाजूला जिथे फ फुलझाडं आहेत जिथून ते मध गोळा करून त्यांची वसाहत निर्माण करतील अशा ठिकाणी ते त्यांची आता मुक्काम करतील त्या झाडावर आणि आपली वसाहत वाढवतील. निसर्गचक्रामध्ये याला महत्त्वाचं स्थान का आहे? कारण की ही मधमाशी ज्यावेळेस फुलांवर परागकण गोळा करायला जाते किंवा मध गोळा करायला जाते त्यावेळेस त्यांच्या पायाला परागकण चिकटतात आणि एका फुलावरून दुसऱ्या फुलावर गेल्यानंतर इकडचे परागकण दुसऱ्या फुलावर पडतात व परत परागीभवन होतं. त्यामुळे फु फुलाचं रूपांतर फळामध्ये होतं किंवा धान्यामध्ये होतं, जे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येला अन्न, धान्य आणि फळं पुरवण्याच्या कामामध्ये महत्त्वाची साखळी जी तयार होते त्यामध्ये एक महत्त्वाचं काम ह्या मधमाशा करतायत. आणि आपली खूप मोठी जबाबदारी आहे की असे निसर्गातले जे छोटे छोटे जीव आहेत हे टिकले पाहिजेत, यांचं संरक्षण झालं पाहिजे. अशीच चांगली चांगली उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी किंवा पाहण्यासाठी तुम्ही आमच्या ई कृषकच्या चॅनलला भेट द्या, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मी उमेश देवकर.